कोथळी तालुका शिरोळ येथील हजरत बुराण दिनवल्ली उर्सानिमित्त गुरुवारी निकाली जंगी कुस्त्यांचे मैदान पार पडले. यात पहिल्या क्रमांकाची कुस्ती अमृत भोसले तालीम इचलकरंजीचा पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध गंगावेस तालीम कोल्हापूर पैलवान कुमार पाटील यांच्यात झाली. यात घिस्सा डावावर पैलवान श्रीमंत भोसले यांनी बाजी मारत प्रथम क्रमांक पटकाविला. कोथळी येथील मराठी शाळेच्या मैदानात गुरुवारी सायंकाळी जंगी कुस्त्या झाल्या. प्रथम डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या हस्ते मैदानात कुस्त्या लावण्यात आल्या. यात दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान अभिजित कनेरी विरुद्ध पैलवान शुभम पाटील यांच्यात झाली. यात पैलवान शुभम पाटील यांनी कलाजंग डावावर विजय मिळवला. तर तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान सतपाल नागटिळक विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर यांच्यात झाली. यात पैलवान प्रदीप ठाकूर यांनी विजय मिळवला. दरम्यान लहान मोठ्या ऐंशीहून अधिक चटकदार कुस्त्या झाल्या. विजेत्यांना रोख रक्कम व शील्डचे वितरण ज्येष्ठ कुस्ती समालोचक शंकर पुजारी, सरपंच विजय खवाटे, पैलवान अशोक पुजारी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, आबा पुजारी, रवी पुजारी, महावीर चौगले, गुलाब फरास, बाळू हुलकिरे, भीमगोंडा बोरगावे, धनगोंडा पाटील, संजय नांदणे, देवगोंडा पाटील, शरद कांबळे, वृषभ पाटील, दिलीप पाटील, राजकुमार विभुते यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समालोचक भरत भरत पाटील, शंकर पुजारी यांनी केले. यावेळी परिसरातील कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.